हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी डेली यूजसाठी अतिशय सुंदर आणि सिंपल असे सोन्याच्या कानातल्यांचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. या सर्व earringsdesigns कमी वजनात बनलेले आहेत. 3 ते 4 ग्रॅमच्या आतील आहेत. डेली यूजसाठी तुम्ही अशा लाईट वेट इयरिंग्स बनवून घेऊ शकता. वेस्टर्न कपड्यावरही सुंदर दिसणाऱ्या अशा लेटेस्ट डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता. खूपच ट्रेंडी आणि सुंदर डिझाईन्स आहेत. जर तुम्हाला यातील एकही डिझाईन आवडली असेल तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुमच्या सोनाराला दाखवून सेम डिझाईन बनवून घेऊ शकता. या इयरिंग्स थोड्या स्टड पॅटर्नमध्ये आहेत, थोड्या हँगिंग ड्रॉपलेट पॅटर्नमध्ये आहेत, सिंपल आहेत, तर काही लॉंग सुई धागा पॅटर्नमध्ये आहेत. या इयरिंग्स थोड्या स्टायलिश वाटतात आणि दिसताना खूपच सुंदर दिसतात. त्यामुळे तुम्ही देखील नवीन सोन्याचे कानातले बनवून घेणार असाल तर असे स्टायलिश घ्या. अशा इयरिंग्स सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या सर्व earringsdesign लेटेस्ट आहेत, स्टायलिश आहेत, फॅन्सी आहेत. मॉडेल डिझाईनच्या अशा सुई धागा इयरिंगची सध्या खूपच फॅशन आहे. असे स्टायलिश कानातले घातल्यावर आपण खूपच यंग आणि स्मार्ट दिसतो. खूपच सुंदर सुंदर कानातल्याच्या या डिझाईन्स आहेत. मॉडर्न हाय क्लास दिसण्यासाठी तुम्ही असे सोन्याचे नाजूक कानातले नक्की बनवून घ्या. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या स्टायलिश समिधा साडीचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.